या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत युवा नेतृत्व संदीप पुंडलिकरावजी वासनिक सर आपल्यासोबत आहेत. सर, नुकतंच सर आपण तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं, खूप खूप सुंदर कार्यक्रम घेतला.
धन्यवाद.
नेमकं या रॅलीचं आयोजन करण्याचा काय उद्देश होता सर?
ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून मनात असं होतं की आपण देशासाठी काहीतरी करावं आणि ती एक भावना होती आणि एक आपला मुद्दा होता की सगळ्यांच्या घरापर्यंत आपल्याला तिरंगा पोहोचवणं होतं. आणि युवक जे माझ्यासोबत काम करतायत, बऱ्याच दिवसापासून बरेचसे युवकांसोबत त्यांच्यासोबत असलेले वरिष्ठ मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं जे काम चालू असतं, त्यांची सगळी काहीतरी वेगळी संकल्पना आपल्याला करायची होती. त्या माध्यमातून आम्ही जवळपास बेनोडा परिसरामधले जे काही जामगाव, खाडका, बारगाव, गोरेगाव इथं या संपूर्ण परिसरामध्ये एक देशभक्तीची भावना जागृत व्हावी आणि घराघरात तिरंगा पोहोचावा या उद्देशानं आम्ही ते एक मी माझ्यापेक्षा माझा जो संदीप वासनिक मित्र परिवार आहे त्या लोकांनी जे आयोजन केलं, जरी आज माझं नाव येते आहे की मी ते आयोजन केलं होतं, परंतु ते माझं एकट्याचं आयोजन नव्हतं. या सगळ्यामागे माझे जे सहकारी आहेत, सहकारी मित्र आहेत आणि त्यांनी ह्या सगळ्या रॅलीचं आयोजन केलं. फक्त माझी एक संकल्पना होती, माझ्या एक संकल्पनेच्या मागं त्यांनीच हातभार लावला, ही फार मोठी महत्त्वाची गोष्ट होती.
सर, एक बेनोडा सर्कलमध्ये संदीप वासनिक मित्रपरिवाराचं एक नाव चर्चित आहे. सामाजिक कार्यामध्ये सर आपले एक मित्रपरिवार टीम पूर्ण सक्रिय आहेत. सर, युवकांकरता एक नेमकं आपल्या सर्कलमध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये एखादा उद्योग आला पाहिजे किंवा युवकांकरता काय तुमचा अजेंडा आहे सर?
नेमकं काय होतं की आपल्याकडे बऱ्याचशा गोष्टीच्या आयडिया आहेत. नेमकं एक नेतृत्व नवीन येणं फार गरजेचं आहे, ते अभ्यासू असलं पाहिजे असं बऱ्याचशा लोकांची मागणी होती. त्यानिमित्तानं बऱ्याचशा युवकांचा, बऱ्याचशा वरिष्ठ मंडळींचा असा आग्रह होता की आपण थोडं जिल्हा परिषद येणारी जी जिल्हा परिषद आहे ती लढवावी. आणि इव्हन मग त्या संदर्भात मी बऱ्याचशा लोकांसोबत चर्चा केली, सर्कलमधल्या बऱ्याचशा लोकांसोबत बोललो आणि त्यांचं असं म्हणणं पडलं की आपण या इलेक्शनच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचावं आणि आपण या सगळ्या गोष्टीला चांगला न्याय देऊ शकता. आता त्यांच्या जनभावना लक्षात घेऊन आपण आपल्याकडे जर सत्ता, आपण जर सत्तेत असलो तर खूप चांगल्या प्रकारे या युवकांचे आपण काम करू शकतो. आणि बरेचसे असे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, रोडचे प्रश्न आहे, नाल्यांचे प्रश्न आहे. याच्यावर जिथपर्यंत आपण त्या प्रशासनात जात नाही तिथपर्यंत आपण त्याच्यावर काही करू शकत नाही आणि प्रशासनाचा एक भाग होणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
प्रत्येक कार्यक्रमात आपल्यासोबत युवक राहतात, कुठल्याही सामाजिक कार्यात आपले टीम पूर्ण सक्रिय असतात. नेमकं सर ही प्रेरणा कशी मिळते सर?
या सगळ्या गोष्टींचं सगळं जे हे आहे श्रेय मी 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 स्वतः कधी घेऊ शकणार नाही, कारण कसं आहे, जी ही प्रेरणा आहे हे माझे सहकारी मित्र आहेत. सहकारी मित्र माझ्यासोबत नेहमी असतात. त्यांचे जे भावना आहे, त्यांच्या ज्या इमोशन्स आहे, त्यांच्या इमोशनला आपण ग्राह्य धरून या सगळ्या गोष्टी करतो आहोत.
आपल्यासोबत संदीपजी वासनिक सर आहेत. त्यांच्या माध्यमातून नुकताच हर घर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. बेंदोळा सर्कलमध्ये प्रत्येक घराघरी तिरंगा पोहोचवण्याचं काम श्री संदीप वासनिक मित्रपरिवाराने केलं आहे. सोबतच विविध कार्यक्रमाचं आयोजन दरवेळेस होत असतात. सर, हे आपल्या या बेंदोळा सर्कल नव्हे तर संपूर्ण वरुड तालुक्यात एक आपली एक वेगळी ओळख आहे. एक टीम आहे, युवकांची सुद्धा टीम आहे. एक सामाजिक कार्यात म्हणजे आपलं नाव घेतलं जाते. सर, भविष्यामध्ये जर कुठला आपल्याकडे जर एखादा प्रतिनिधी, एखादं पद आलं, एखादं प्रतिनिधी मिळालं किंवा शासनाचं कुठल्या एखाद्या याच्यात आपण सहभागी झाले तर आपला नेमकं काय अजेंडा राहील सर?
सर्वप्रथम मी पाहतो आहे लहानपणापासून आम्हाला म्हणजे काय होते की बऱ्याचशा गावांमध्ये बऱ्याचशा मुलांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायला लागते. तर प्रत्येक गावामध्ये, कुठल्याही प्रत्येक गावामध्ये, ते कुठल्याही सर्कलचं गाव असो, त्या गावामध्ये एक अभ्यासिका असणं फार गरजेची आहे. आणि मुलांना आमच्या इकडे पाहतोय मी जामगाव, खडका, बारगाव, टेंभुळखेडा, इसमरी या सगळ्या सर्कलमध्ये अभ्यासिका प्रत्येक गावात असणं फार गरजेचे आहे. सोबत त्यासोबत मुलांना खेळण्यासाठी मैदान असणं फार गरजेचं आहे. आज आपण पाहतोय बरेचसे मुलं मोबाईलमध्ये व्यस्त आहेत, परंतु त्यासाठी मोकळे मैदानं उपलब्ध नाही आहेत. त्याच्यासाठी पण काही ना काही आपल्याला करता येईल. एक आणि एक सुसज्ज अशा व्यायामशाळा असणं फार ठिकाणी गरजेचे आहेत. नाना नानी पार्कसारखे प्रोजेक्ट आपण तिथे करू शकतो. आजी आजोबांसाठी एखादं पार्क करू शकतो. सिनियर सिटीजनसाठी बऱ्याचशा गोष्टी करता येतात. तर ह्या सगळ्या गोष्टीची संकल्पना डोक्यात आहे आणि ह्या सगळ्या संकल्पना डोक्यात घेऊनच आपण आता समोरची रणनीती आखतो आहे.
युवकांमध्ये नेमकं प्रेरणा निर्माण व्हावी याकरता संदीपजी वासनिक सर काम करत आहेत. त्यांची पूर्ण टीम आहेत आणि त्यांच्या माध्यमातून वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये ते काम करत, त्यांची टीम काम करत आहेत. बेंदोळा सर्कलमध्ये त्यांनी विविध कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. परंतु त्यांचा एक उद्देश आहे की जनसामान्यापर्यंत शासनाच्या प्रत्येक योजना पोहोचवण्याकरता ते विविध कार्यक्रमाचं आयोजन करत आहेत. त्यांच्या माध्यमातून आज त्यांनी एक बोलून दाखवलं आहे की लोकप्रतिनिधी असावा तर कसा असावा, जनसामान्याच्या समस्या आहेत त्या मूलभूत गरजा त्या जनसामान्यापर्यंत पोहोचवावं याकरता ते पुढाकार घेत आहेत. नेमकं नव्या युवकांना, नवयुवकांना नेमकं काय पाहिजे, त्यांनी एक व्यसनाधीन युवकांच्या कुठेतरी ते व्यसनापासून दूर ठेवण्याकरता त्यांना नेमकं त्यांच्या हाताला काम मिळणं फार महत्त्वाचं आहे. सर, मोठ्या प्रमाणात युवकांमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढत आहे. या युवकांना कुठेतरी हाताला रोजगार जर मिळाला तर हे लोक व्यसनापासून दूर जाईल. यानंतर तुमचं काय अजेंडा आहे सर?
ॲक्च्युली कसं आहे की मुळात आपण जो प्रश्न उपस्थित केला हा फार गंभीर प्रश्न आहे. सध्याच्या परिस्थितीत मुलांची क्रेज आज व्यसनाधीन मुलं खूप फार होत आहेत. याच्यासाठी प्रॉपर असं म्हणजे त्या एक मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. सिनियर मंडळीचं लक्ष असणं गरजेचं आहे. ते एक वेगळ्या प्रकारच्या त्याच्यासाठी विविध उपक्रम राबवणं, त्यांना एक वेगळ्या प्रकारचा त्यांना आयाम देणं हे फार गरजेचं आहे. आणि यासाठी आपण माझ्या डोक्यात काही कल्पना आहेत की त्या प्रत्यक्ष आता आता त्या सध्या पटलावर यायच्या आहेत, परंतु ते भविष्यात त्या मी नक्की आणणार आणि त्यातून व्यसनातून कसं परावृत्त करता येईल त्या संदर्भात पण आपण बराच मोठा प्रयत्न करणार आहोत.
जनसामान्यांच्या भावना प्रत्येकांच्या समजून घेणं आणि जनसामान्यांच्या समस्येला कुठतरी कुठतरी त्या त्या समस्यावर निराकार होणं फार गरजेचं आहे. त्याकरता संदीपजी वासनिक मित्र परिवार काम करत आहे. त्यांच्या पाहत राहा कॅमेरा निको बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.